महिला कबड्डी खेळाडूंचे स्नेह सम्मेलन, जुन्या आठवणींना दिला उजाळा. रायगड जिल्ह्यातील कबड्डी क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या माजी महिला कबड्डी खेळाडूंनी एकत्र येत SP farm house Pen येथे स्नेह संमेलन आयोजित केले होते. कबड्डी क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या माजी महिला कबड्डी खेळाडूंनी एकत्र येत आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. यातील बऱ्याचशा महिला खेळाडू पोलीस दलात कार्यरत आहेत. यामध्ये जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय महिला खेळाडू सहभागी झाल्या होत्या. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.